शैक्षणिक, सामाजिक, पर्यावरण जागृती हीच आपली खरी समृद्धी व संस्कृती. मी ज्ञानी होणार. प्रश्नावली दिनांक तेरा September दोन हजार पंचवीस. प्रश्न क्रमांक एक. महाराष्ट्रात एकूण किती प्रशासकीय विभाग आहेत? उत्तर सहा. प्रश्न क्रमांक दोन. भारतातील क्षेत्रफळाने सर्वात लहान राज्य कोणते? उत्तर गोवा. प्रश्न क्रमांक तीन. भारतीय हरित क्रांतीचे जनक कोणास म्हटले जाते? उत्तर एम एस स्वामीनाथन. प्रश्न क्रमांक चार. भूकंपाची तीव्रता मोजण्याचे एकक कोणते? उत्तर रिश्टर स्केल. प्रश्न क्रमांक पाच. तोरणमाळ हे थंड हवेचे ठिकाण कोणत्या जिल्ह्यात आहे? उत्तर नंदुरबार. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा.